नमस्कार, मी रत्नाकर निकम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवळा, केंद्र भावठाणा. आज योग असा आलेला आहे की आदरणीय मुंडे सर, जे आमचे केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापक पण आहेत, यांचा सेवानिवृत्तीचा हा समारोह होत आहे. या निमित्त मी त्यांना सर्वप्रथम त्यांच्या पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो. यांचं सांगायचं झालं तर एक मला दोन गोष्टी यांच्या मला महत्त्वाच्या वाटतात. त्यामध्ये मुंडे सरांची जिद्द, <clears throat> त्यांची चिकाटी आणि त्यांची स्मरणशक्ती या तीन गोष्टीमध्ये आपण मी त्यांचा पदोपदी त्याचा मी अनुभव घेतलेला आहे. कारण वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी, सत्तावन्नाव्या वर्षी जो माणूस कधी हातामध्ये माऊस धरलेला नाही आहे, तो माणूस काही का काळामध्ये, कमी कालावधीमध्ये तो सगळं शिकून घेतो आणि पूर्ण केंद्राचं बिल करतो. ही म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे, ही अतिशय अवघड गोष्ट आहे. ही अवघड गोष्ट त्यांनी जिद्दीवर, चिकाटीने आणि त्यांच्या स्मरणशक्तीने या दोन तीन गोष्टीच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण केली.
व्यसनाधीनता, अंधविश्वास यावर त्यांनी कठोर प्रहार केले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टी जागृत केली. वेळोवेळी विज्ञानाची कास धरण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. ते नेहमी सांगत, कोयता नको, हातात पेन हवा. माझ्या हातात पेन आला म्हणून मी पुढे पडलो. विद्यार्थ्यांना असे वारंवार सांगून त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली.
Savita Dhanraj Chandane. My father name is Dhanraj. My mother name is Radha. My brother's name is Avdut and Ganesh and uh, Omkar. My family is happy.
अशा प्रकारे त्यांनी सामाजिक कार्यही वेळोवेळी उत्कृष्ट केले आणि यापुढेही ते निरंतर सामाजिक प्रबोधन आणि सामाजिक कार्य करत राहणार आहेत.
आणि तीस मे दोन हजार पाच दोन हजार अठरापासूनच श्रीयुत मुंडे सर हे मुख्याध्यापक आम्ही एकाच वेळी जॉईन झालो. आणि जॉईन झाल्यानंतर थोडीशी जरा नवीन शाळा असल्यामुळे थोडी भीती होती की डोंगरी भागात मी कधीही काम केलेलं नव्हतं आणि नवीन मुख्याध्यापकही आमच्याबरोबर जॉईन झाले आहेत, त्यांच्याबद्दलची आम्ही शिस्त वगैरे, शाळेचं, त्यांचा ध्यास, अभ्यास हे सगळ्या गोष्टी ऐकून होतो. पण प्रत्यक्ष काम करताना ऐकणं आणि प्रत्यक्ष काम करणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. जेव्हा ते आम्ही जॉईन झालो, त्यांनी जेव्हा आमची मीटिंग घेतली आणि त्यांनी स्वतःहून विचारलं की मॅडम तुम्हाला कोणते विषय शिकवायला आवडतील, मी म्हणलं सर तुम्ही जे देताल ते मी विषय घेईल. आणि त्यांनी माझ्यातले काही गुण असतील किंवा मा त्यांना लक्षात आलं असेल, त्यांनी मला इंग्रजी आणि मराठी हे भाषा विषय त्यांनी मला पहिल्या वर्षी शिकवायला दिले. आणि सांस्कृतिक विभाग हा माझ्याकडे त्यांनी दिला. आणि हा विभाग देताना मुलांच्या कलागुणांचा विकास कसा होईल, मुलांना जास्तीत जास्त स्टेज कसं मिळेल, त्यांना नेतृत्व कसं होईल, त्यांच्यातले विविध गुण कसे दिसतील, यासाठी त्यांनी सतत मला प्रेरणा दिली आणि माझ्याकडून ते काम त्यांनी नकळतपणे करून घेतलं. असं त्यांनी मला कधी असं बॉसिंग वगैरे असा हा प्रकार म्हणजे केला नाही की तुम्हाला हे करावंच लागेल असं नाही. मॅडम हे कसं करता येईल, आपल्या शाळेचा विकास कसा करता येईल. आणि हे करत असताना त्यांनी कधीही गावातील नागरिक असतील, त्यांच्या ज्या आशा अपेक्षा असतात ह्या त्यांनी स्वतः ऐकून घेतलेल्या आहेत आणि नंतर आम्हाला योग्य पद्धतीने आमच्याकडून ते काम करून घेतलेलं आहे. शाळेचं रंगोरंगोटीचं काम असेल, मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धेला न्यायचं असेल, कबड्डी स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्ताने आम्ही आंबेजोगाईला मुलं घेऊन गेलो होतो, ते हे सगळं सरांनी केलेलं आहे. त्यांनी आमच्यावर वेळोवेळी विश्वास दाखवलेला आहे की तुम्ही आपण एखादा जर उपक्रम सुरू केला, मुलांचा वाढदिवस असेल किंवा इस्रोची परीक्षा असेल, तर त्या प- परीक्षेमध्ये मुलांना यशस्वी होण्यासाठी त्यांनी स्वतः मार्गदर्शन केलेलं आहे.